गोंदिया तालुक्यातील झालूटोला/खातीटोला या गट ग्रामपंचायतीत अभूतपूर्व भ्रष्टाचाराचा भांडाफोड झालाय. गावातील जनतेच्या कष्टाच्या पैशाचा असा बिनधास्त उधळपट्टीने वापर व्हावा का? शासकीय निधी गरिबाच्या विकासासाठी असतो की सरपंच आणि अधिकाऱ्यांच्या खासगी मौजमजेसाठी, हा प्रश्न आता गावकऱ्यांसमोर उभा राहिला आहे. गावातील महिला सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी संगमत करून विकास कामांच्या नावाखाली लाखो रुपयांचा निधी गिळंकृत केल्याचा धक्कादायक आरोप प्रतिष्ठित नागरिक प्रदीप ठाकरे आणि गावातील संतप्त नागरिकांनी पत्रकार परिषदेत केले. या परिषदेत सादर केलेले पुरावे पाहून कोणाच्याही रागाचा पारा चढेल. स्थानिक नागरिकांच्या मते अनेक शासकीय योजना गावात आल्या, निधी मंजूर झाला, बिले तयार झाली, पण जमिनीवर कुठेच काम दिसले नाही. तयार केलेल्या बिलांमध्ये लाखो रुपयांचा खर्च दाखवला गेला, पण प्रत्यक्षात ते काम शोधायलाही दिवसा टॉर्च लागेल. हा लुटमारीचा खेळ की विकासाची भाषा? जेव्हा सुज्ञ नागरिकांनी सरपंचाकडे आणि अधिकाऱ्यांकडे विकासा कामाबाबत विचारणा केली तेव्हा उत्तर मिळाले नाही, उलट धमक्या देण्यात आल्या. सत्य विचारणाऱ्यांना गप्प बसवायचं हेच का ग्रामपंचायतीचं धोरण? लोकसेवेत राजकारण आहे की स्वार्थ सेवेचं, हा सवाल आता जनतेमध्ये जोरात विचारला जात आहे. गावातील रस्ते तशाच अवस्थेत, पाणी पुरवठ्यांच्या समस्या कायम, सार्वजनिक सोयीसुविधा अपुऱ्या, पण कागदावर मात्र गावाने विकासात झेप घेतली असं दाखवलं गेलं. गावाचा विकास हा स्वप्न आहे की जनतेची थेट फसवणूक, हा प्रश्न नागरिकांना सतावतो आहे. या अन्यायाविरोधात गावकरी आता एकवटले आहे. प्रदीप ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी स्पष्ट इशारा दिलाय की भ्रष्ट महिला सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई झाली नाही तर येणाऱ्या दिवसात तीव्र आंदोलन छेडले जाईल. शेवटी प्रशासनालाही काही सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. शासकीय निधीची अशी बिनधास्त अफरातफर करताना प्रशासन झोपेत होतं का? भ्रष्टाचाराचे पुरावे नागरिकांनी गोळा केले, मग तरीही कारवाई का होत नाही? गरिबांच्या हक्काचा पैसा खाल्ल्यानंतरही आरोपी मोकाट का फिरत आहे? गोंदियाच्या झालूटोला/खातीटोला ग्रामपंचायतीतील हा भ्रष्टाचार केवळ गावाचा नाही तर संपूर्ण जिल्ह्याच्या प्रशासनाला प्रश्न विचारणारा आहे. ही वेळ आहे जनतेचा पैसा जनतेसाठीच वापरला जावा याची खात्री करण्याची. Garja Maharashtra 24 News करिता आकाश नंदागोळी, गोंदिया.
नमस्कार, मी प्रदीप कुमार ठाकरे, राहणार झालूटोला, पोस्ट दवनीवाडा, तालुका जिल्हा गोंदिया. या ठिकाणी जिल्हा परिषद कडून जी पाणी पुरवठा योजना इथे राबवली गेली आहे आणि इथे झालूटोला खातीटोला मिळून एक ग्रामपंचायतमध्ये 2 पाणी टाकी बनवल्या गेल्या आहेत आणि नळ जे आहेत ते लावले गेले आहे, पाईपलाईन लावली गेली आहे. वेळोवेळी नळ दुरुस्तीसाठी ग्रामपंचायतीतून निधी खर्च केला जातो उचलून, पण गावाला अजूनपर्यंत एक थेंब पाणी मिळाला नाही आहे आणि त्याचीच वाट आम्ही बघतोय की कधीपर्यंत आम्हाला पाणी मिळेल. आणि मीडियाच्या मार्फत आम्ही असे शासनाला विनंती करू इच्छितो की त्यांनी लवकरात लवकर आम्हाला पाण्याची व्यवस्था करून द्यावी, जेणेकरून आमच्या गावचे लोक जॉन्डिस आणि वेगवेगळे जे आजार आहेत त्यांनी त्रस्त होणार नाही. आणि शासनाचा जो वेळोवेळी येणारा निधी वेगवेगळ्या कामांसाठी ज्यांचा गैरवापर होत चालला आहे, करोडो रुपयांचा भ्रष्टाचार ग्रामपंचायत झालूटोलामध्ये होतोय असा वाटतो आम्हाला. कारण ते आम्ही मेरी पंचायत ॲपमधून ऑनलाईन बिलं सगळी बघतो आहे आणि सगळी गावकरी जनता ती बिलं बघतो आहे. आणि यानंतर गावकऱ्यांना जे राग आला आहे त्यांच्या मनात की आमचे पुढारी लोक काय करतायत आमच्याबरोबर, किती निधी आमचा आलेला आहे आणि किती खर्च झाला आहे आणि कोणत्या कामामध्ये किती खर्च झाला आहे. जसं 2 रुपयाची वस्तू घेतली आहे आणि 4 रुपयाचं बिलं काढले आहेत, हे असे खूप प्रकार मागच्या 10 वर्षापासून चाललेले आहेत. तर यामध्ये आम्हाला शासनाला अशी विनंती करतो की यामध्ये आम्हाला न्याय मिळवून द्यावं आणि आमच्या हक्काचा आम्हाला देण्यामध्ये आमची मदत करावी.
कुठे कुठे?
मैं प्रवीण महेश बोपचे, ग्राम पंचायत सदस्य, झालूटोला खातीटोला. मैं आपको यही बताना चाहता हूँ कि यहाँ पे भ्रष्टाचार इतना ज़्यादा हो चुका है और अपनी मनमर्जी से सब पूरे काम हुए हैं. कभी किसी बात का नियोजन नहीं हुआ है. जैसे घरकुल का भी अगर आ रहा है तो उसका पहले नियोजन होना चाहिए कि किसको देना चाहिए, कौन गरजू है. किसी को कुछ नहीं, बस अपना पर्सनल फ़ोन करते और बस तेरे आ गई, यानी अगले वाले को भी खुश, खुद भी खुश, लेकिन उसका नियोजन के बारे में. और बाकी 15 का जितना भी काम हुआ है, 15 में जितने भी 2022 के बाद जो काम हुए हैं, उसका किसी भी प्रकार का ग्राम पंचायत में कभी नियोजन लिया गया नहीं है. बस.